विश्वशांती बुद्ध विहार येथे वर्षावास धम्म प्रवचन मालिका. बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक 9, सातगाव ग्रुप, गोवेले विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने 14 सप्टेंबर 2025 रोजी विश्वशांती बुद्ध विहार, मांजरवणे येथे वर्षावास धम्मप्रवचन मालिका कार्यक्रम विद्यमान शाखेचे अध्यक्ष धनवेश साळवी यांच्या अध्यक्षतेखाली मंगलमैत्रीत संपन्न झाला. प्रथमतः मांजरवणे येथील मुंबई अध्यक्ष महेंद्र शिंदे यांच्या शुभ हस्ते धम्मध्वजारोहण करण्यात आले. बौद्ध उपासक महेंद्र शिंदे यांनी सामुदायिक पंचशील धम्म पूजापाठ घेतला. तसेच उपस्थित मान्यवरांचे शाखा क्रमांक 9च्या वतीने सन्मानपूर्वक स्वागत करण्यात आले. शिवराय ते भीमराय एक वैचारिक प्रवास या महत्त्वाच्या विषयावर प्रवचनकार सुनील देवरे सर यांनी धम्म म्हणजे एक महान विचार आहे, तो फक्त एक जाती पंथापर्यंत राहता कामा नये. धम्म हा बहुजन समाजामध्ये पोहोचला पाहिजे. प्रत्येक घरातील महिलांनी धम्माचा तसेच महामानवांचा विचार आपल्या कुटुंबात पेरला पाहिजे. शिवरायांचे स्वराज्य म्हणजे रयतेचे राज्य. शिवरायांनी मावळे निवडताना जातपात पाहिली नाही, निष्ठा बघितली. निष्ठावंत मावळ्यांमुळेच शिवरायांनी स्वराज्याचे तोरण बांधले, असे प्रवचनकार देवरे सर यांनी उपासकांना प्रबोधित केले. या मंगल कार्यक्रम दिनी विद्यमान शाखेचे वतीने त्या विभागातील सर्व विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे व्यवस्थापन विश्वशांती बौद्धजन सेवा संघ मांजरवणे मुंबई व माता रमाई महिला मंडळ मांजरवणे यांनी केले होते. या कार्यक्रमाला बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट नरेश जाधव, उपचिटणीस रणजित मोहिते, खजिनदार सुरेंद्र जाधव, प्रसिद्धी प्रमुख उत्तम तांबे, तालुका संघटक पराग जाधव, शाखा क्रमांक 1 चिटणीस विनोद मोरे, शाखा क्रमांक 3 अध्यक्ष सुनील उभारे, शाखा क्रमांक 4 चिटणीस मुकेश सकपाळ, उपचिटणीस महेंद्र गायकवाड, शाखा क्रमांक 7 अध्यक्ष संदेश जाधव, शाखा क्रमांक 8 अध्यक्ष संदेश साळवी, शाखा क्रमांक 11 अध्यक्ष संतोष कासारे, प्रबोधनकार गमरे सर, माजी सरपंच सखाराम मोहिते, गोवेले अध्यक्ष शर्मिला मोरे, शाखा क्रमांक 9 उपाध्यक्ष मधुकर तांबे, चिटणीस प्रशांत पारधे, उपचिटणीस संदीप शिंदे, खजिनदार मनोहर शिंदे, मुंबई कार्याध्यक्ष सुरेंद्र साळवी या मान्यवरांसह उपासिका उपासक बहुसंख्येने उपस्थित होते.
वाटतं इतिहासामध्ये मी वाचताना मला एक संदर्भ सापडला. शुद्धोधनाच्या शेतावरती एका वेळेला 1000 नांगर फिरवले जायचे, अशी इतिहासामध्ये काय सापडते? नोंद सापडते. मग नांगर कुणाच्या शेतावरती फिरतात? बोला सर्वांनी. निर्विवाद निर्विवाद सिद्ध झालं की बुद्ध शेतकरी कुळातले आहेत. मग निर्विवाद हेही सिद्ध झालं की शिवराय सुद्धा कुठल्या कुळातले आहेत? शेतकरी कुळातले आहेत. म्हणून तुम्हा सर्व लोकांना ऐकून आश्चर्य वाटेल की या देशामध्ये शिवरायांचा जो दुसरा राज्याभिषेक झाला तो धम्म विचारधारेचा होता.
शिवरायांचा जो दुसरा राज्याभिषेक झाला तो धम्म विचाराचा होता. तो धम्म विचाराचा राज्याभिषेक झाल्यानंतर शिवरायांना जर काळ मिळाला असता तर निश्चितपणे या देशामध्ये धम्माला पुन्हा एकदा राज्याश्रय मिळाला असता. आणि जर राज्याश्रय मिळाला असता तर या देशामध्ये धम्मक्रांती शिवरायांच्या काळामध्ये झाली असती. परंतु मला वाटतंय काय झालेलं आहे त्या इतिहासामध्ये जाण्यासाठी आज वेळ का नाही आहे, कारण तो इतिहासाचा मुद्दा इथं सर्व वयाची लोक बसलेली आहेत. मला बाळगोपाळांचा पण विचार करावा लागेल, मला महिलांचा पण विचार करावा लागेल, मला कर्मचाऱ्यांचा पण विचार करावा लागेल, मला खेडेगावामध्ये राहणाऱ्या शेतकऱ्यांचा पण विचार करावा लागेल. म्हणजे मी जर जास्तीत जास्त सैद्धांतिक जर बोलत राहिलो तर काही लोकांना माझं बोलणं अजिबात आवडणार नाही. म्हणून मला खेडेगावातल्या उदाहरणांच्या आधारे हा विचार तुमच्यासमोर काय करायचा आहे, ठेवायचा आहे. मग आता मुद्दा आहे का, शिवरायांच्या बाबतीमध्ये, छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये राजमाता जिजाऊंनी नेमकं काय केलं आणि राजमाता जिजाऊ हे करत असताना धम्माचा आधार घेत होत्या का, हा आधार मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. माझ्या सर्व महिलांना या ठिकाणी आव्हान आहे, आपल्या घरामध्ये धम्माचं वातावरण कसं निर्माण होईल ही जबाबदारी तुमची आहे. आणि म्हणून हात जोडून ना साळवे सर या ठिकाणी विनंती आहे मोरेजी आपल्या सर्व लोकांना.